Tadgola खाल्लाय का तुम्ही? चविष्ट पण लागतं, गोड पण लागतं आणि उन्हाळ्यामध्ये थंड, शरीराला आपल्या थंडावा मिळावा म्हणून हे फळ खूप छान आहे. ह्या फळाचं मला नाव माहीत नव्हतं, ताडगोला असं तो म्हणतोय, ह्याचं नाव ताडगोला आहे. तर दोनशे रुपयाला डझन याप्रमाणे तो आपल्याला देतोय. तर जेव्हा आपण मोठा ताडगोला घेतो ना, त्याच्यामध्ये थोडेसे काळे काळे निघाले. तो देतोय छोटे छोटे काढून, त्याच्यामध्ये पांढरे शुभ्र निघाले ताडगोला. आणि तो सांगतोय केरळामध्ये पिकतोय. तोपर्यंत एका माणसाने काय केलं, पलीकडं आला तो आणि त्या माणसाने एक ताडगोला तोडला आणि हातानेच बघितला उघडून आणि हळूच नेऊन गाडी थांबवली होती त्याच्या पिशवीमध्ये नेऊन टाकला. ह्याचं लक्ष पण नव्हतं. हा खाली बघून आपलं आम्हाला काढून देत होता. ठीक आहे दे म्हणलं, एक दोन जास्त दे म्हणलं, दिला वाटतं त्यांनी बहुतेक एक दोन जास्त. आणि माहीत नाही मला ताडगोला दोनशे रुपये डझन म्हणजे स्वस्त का महाग आहे ते. घेतलं पण आम्ही घरी आणलं, परत त्याचा आम्ही ज्यूस वगैरे करून पिला घरी. पण कसं असतं, आपण एखाद्या वेळेस एखाद्याकडनं घेतो ना, आपण कमी जास्त करून तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्याकडून असं त्याची नजर चुकवून तो विकतोय आणि आपण घेतोय आणि आपल्या पिशवीमध्ये टाकतोय, तर हे चुकीचं आहे ना. तर असं दृश्य दिसलेलं आहे मला तिथं. तर हा बसलेला होता रस्त्याच्या कडेला. पुण्यातून आम्ही मुंबईला गेलतो लग्नाला. येता येतं एक तर ताडगोला तोडला, तर एका ताडगोलामध्ये सहा निघाले, म्हणून त्यांनी दुसरा पण तोडून घेतला आणि छोटासा तोडला, पण त्याच्यामध्ये छान निघाले, पांढरे शुभ्र निघाले. घरी आणून तुम्ही फ्रीजमध्ये एक दिवस ठेवून खाऊ शकता. जास्त दिवस ठेवलं तर ते चांगलं लागत नाही, टेस्ट बदलते त्याची फ्रीजमध्ये ठेवल्यावर. आणल्या आणल्या लगेचच्या लगे घरी येऊन खाल्लं तरी चालतं, कारण ते ऑलरेडी पिकलेलंच असतं. तर हे फळ आपल्या इथं म्हणजे मला वाटतं कर्नाटकमध्येच येतं, हे महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. हे बघा असं निघतं काळपट, म्हणून त्यांनी ठेवलं ते. सगळेच त्याच्याकडचे घेतलेले त्यांनी विकत चांगले निघतील असं काही नाही. चला मग आम्ही ताडमोला घेतला आणि निघालो घरी. आणि त्याला कसं आहे, आपण एक डझन घेतले ताडमोला, डझन म्हणजे ताल ताडमोला जेव्हा आपण सोलतो त्याच्यामध्ये निघतं ते ताडमोला. त्याच्या आतले जे ताडमोला असतो ना, जसं फणसाचे गर तसं त्यात ते गर निघतात, त्याच्याप्रमाणे डझन देतो तो. आणि त्याला पण परवडायला पाहिजे, दिवसभर इथं बसतोय. तर त्या माणसाने अशा प्रकारे जर घेतलं ना, मला वाईट वाटलं खूप. मी तरी म्हटलं त्याला, तुम्ही आत्ता पिशवीमध्ये नेऊन ठेवले म्हणलं ताडमोला, तोच चांगला आहे का म्हणलं.
तर तो म्हणला सोलता येत नाही मला आता घरी जाऊन, एवढं पण म्हणला तो आणि पिशवीत नेऊन टाकून आला गाडीमध्ये नेऊन. आणि त्याचं लक्ष नव्हतं. मी त्याला बोलते मराठीमध्ये, पण त्याला मराठी कळलं का नाही मला माहीत नाही. बघा हे माणसाची, हे माणूस गेला तिकडं बहुतेक. हे मी इकडं आमची गाडी ही. हे बघा बघा हे माणसाची गाडी ना, त्यांनी या गाडी.